अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree Swami samarth. स्वामींच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आणि बघा, आपल्या जवळच आता आलेली आहे ती gurupaurnima. एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे gurupaurnima. गुरुपौर्णिमेनिमित्त आपण काय उच्चकोटीची सेवा करू शकतो किंवा काय आपल्याला जर कोणत्याही ग्रंथाचं पठण करणं, गुरुचरित्र पारायण करणं किंवा कोणतंही पारायण ग्रंथाचं पठण करणं शक्य नसेल, आपले बरेचसे काही ताईदादा असतात किंवा काही सेवेकरी जे असतात ते जॉब करणारे वगैरे असतात, कोणाची कोणती ड्युटी असते, कोणाची काय असते, नाईट ड्युटीवाले पण असतात, सेकंडवाले असतात. तर ज्यांना ज्यांना हे करणं शक्य नाहीये तर त्यांनी कोणती सेवा करावी ह्या एकवीस दिवसामध्ये, आणि त्या एकवीस दिवसात सेवा केल्यानंतर जे कोणी सेवेकरी सेवा करत नसतील किंवा सेवेला खंडन पडलं असेल आणि त्यानंतर पुन्हा कधीही आपली सेवा थांबणार नाही, केले केले म्हणजे केलेली सेवा तर त्याचं फळ तर आपल्याला मिळणारच आहे, पण जे काही सेवेला खंडन पडतं किंवा जेव्हा आपल्याला कंटाळा येतो की आठ दिवस केली, चार दिवस नाही, पाच दिवस केली, दहा दिवस नाही, जे असे प्रकार होतात ना, सेवेमध्ये खंड पडतात ना, तर ते नक्कीच होणार नाही. ह्या एकवीस दिवसामध्ये सेवा करून बघा, ह्या अकरा दिवसामध्ये सेवा करून बघा, सेवेला सुरुवात करा. तर बघा, सेवा ही काय केली पाहिजे, ज्यांना ज्यांना पारायण करणं, ग्रंथपठण करणं किंवा ज्यांना दोन दोन तीन तीन तास, एक दीड तास देवाजवळ एवढा वेळ देऊन बसणं शक्य नाही, तर त्यांनी काय सेवा केली पाहिजे. तर बघा, tarak mantra. tarak mantra हा सगळ्यात प्रभावशाली आहे, ग्र-, जो मंत्र आहे तो सगळ्यात प्रभावशाली मंत्र आहे. आणि याचं anushthan करा, म्हणजे अकरा अकरा वेळेस मी पठण करेल असं anushthan करा, तीन वेळेस पठण करेल असं anushthan करा, एकवीस वेळेस पठण करेल याचं पण anushthan तुम्ही करू शकता. आणि जे काही बोल बोललेले आहे तुम्ही ते करा आणि ते करून बघा. जेवढी सेवा शक्य असेल तेवढीच देवाला बोला. अर्थातच देव आपल्या आपली सेवा बघून आपल्या इच्छेप्रती आपल्याकडून देव जास्तीत जास्त सेवा करून घेत असतात. फक्त एकदा करण्याचं तर ठरवून बघा तुम्ही. आपण ठरवतच नाही, कर सेवा मी करेल हे जेव्हा तुम्ही ठरवता ना तेव्हा ऑटोमॅटिक आपल्याकडनं देव करून घेतात. आपल्याला देवाला सांगत नाही बसावं लागत प्रत्येक वेळेस की देवा हे मी करेल, ते मी करेल, हे माझ्याकडनं करून घ्या. आपली इच्छा, आपली इच्छाशक्ती जी असते ना ती अर्थातच लवकरात लवकर ह्या जेवढ्या गोष्टी आपण आत्मसात करतो तेवढी लवकरात लवकर देवही आपल्याला ती शक्ती देत असतात की आता तू माझी ही सेवा कर. ती सेवा करण्याची संधी देव आपल्याला देत असतात. तर एकदा tarak mantra शांततेत अशक्य हि शक्य करतील स्वामी अशा सुरामध्ये तुम्ही तारक मंत्राचं पठण करा. अकरा वेळेस करा, एकवीस वेळेस करा, नसेल शक्य तीन वेळेस करा, सात वेळेस करा. अकरा एकवीस वेळेस वेळेस केलेलं सर्वोत्तम आहे. तर बघा, एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचंय, त्या ते पाणी आपण देवाजवळ ठेवलं तरीही चालेल, हात ठेवला नाही ठेवला तरीही चालेल, जसं तुम्हाला शक्य असेल त्याप्रमाणे.
तुम्ही करू शकता. पण आपल्याला ते पाणी घरातल्या सगळ्यांना द्यायचं आहे. म्हणजेच आपल्या घरातली जी काही नकारात्मक शक्ती आहे किंवा जसं मुलं ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत, पतीचं कामामध्ये लक्ष लागत नाही किंवा नोकरी संबंधित अडचणी असतील किंवा संतती संबंधित अडचणी असतील, कुठल्याही गोष्टी असू द्या किंवा एखादं मनोवांछित काही संकल्पना आहे, मनोवांछित काही कार्य आहे, ते सिद्धीस जात नाहीये, तेव्हा काहीही सेवा ज्या ताईदादांकडनं होत नाही त्यांनी कोणती सेवा करायची आहे तर ती tarak mantra ची सेवा आहे, नामस्मरणाची सेवा आहे. ही सेवा जेव्हा आपण करतो तेव्हा त्या सेवेला पुढे दुसरी तोडच नाहीये. नक्कीच गुरूंचा आशीर्वाद आपल्याला लाभतोच. तर सगळ्यांनी ही सेवा करा. tarak mantra अगदी त्या जसं मी सांगितलं त्या शांततेच्या सुरामध्ये तुम्ही tarak mantra चं अकरा वेळेस, एकवीस वेळेस पठण करा, तीन वेळेस करा, पाच वेळेस करा, सात वेळेस करा, आपल्या वेळेनुसार करा. आणि ते आपण केव्हाही करू शकतो. रात्री झोप, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण एक पंधरा ते वीस मिनिटं देवासाठी आपण काढूच शकतो. आणि मी तुम्हाला सांगते, जेव्हा आपण ही अकरा एकवीस दिवस गुरुपौर्णिमेनिमित्त सेवा करणार आहोत ना, कुठल्याही गोष्टीचं एकवीस दिवस चाळीस दिवस जेव्हा आपण नित्य नियमाने नित्यक्रमाने ती गोष्ट करत असतो तेव्हा पुन्हा कुणीही येऊन त्याच्यामध्ये खंडन पाडूच शकत नाही. आपल्याला ती गोष्ट अंगवळणी पडलेली असते की जसं आपल्याला वेळ झाल्यावर दुपारचं जेवण करायचं आहे, वेळ झाल्यावर रात्रीचं जेवण करायचं आहे, इथे इथे माझी मीटिंग आहे, ह्या व्यक्तीला मला जाऊन भेटायचं आहे, भेटलो नाही तर ते काम होणार नाही. ह्या गोष्टी जसं आपण मनात ठेवतो ना तसं एकवीस दिवस चाळीस दिवस अशा गोष्टी अशा सेवा तुम्ही करा, करण्याचं ठरवा. जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी करणार ना तेव्हा त्या तुमच्या अंगवळणी पडतील, आपल्या शरीराला आपल्या मेंदूला त्याची सवय होऊन जाते. आणि खरंच सांगते मी तुम्हाला, इतक्या प्रभावशाली छोट्या छोट्या सेवा आहे. आता बघा, तुम्हाला पण माहिती आहे की tarak mantra ची सेवा केली तर हे फळ मिळतं, tarak mantra इतका प्रभावशाली आहे, स्वामींचं नामस्मरण अकरा माळी जप एकवीस माळी जप हे इतकं प्रभावशाली आहे. पण करतो का आपण? नाही करत. तर कोणीतरी असं आपल्याला मोटिवेटली सांगितलं पाहिजे असतं. एक मोटिवेशन आपल्याला जर त्या गोष्टीतून मिळालं तर नक्कीच नक्कीच आपण ते कार्य करण्यासाठी काय म्हणतो कार्य करण्यासाठी आपण प्रवृत्त होत असतो किंवा आपल्याला ती सकारात्मकता आपल्या मनामध्ये येत असते. तर कोणीही असू दे, छोट्या मुलांपासून मोठ्यांपर्यंत, अगदी आजी आजोबा सुद्धा tarak mantra चं पठण हे करू शकता अकरा एकवीस पाच सात तीन वेळेस, किंवा स्वामींच्या अकरा माळी एकावन्न माळी किंवा तीन माळी पाच माळी सात माळी तुम्ही जप shree Swami samarth, shree Swami samarth, shree Swami samarth अशा सुरामध्ये, आणि इतकं सायलेंटली करा आणि स्वामींशी एकरूप होऊन करा.
इथे तिथे लक्ष देऊ नका. प्रत्येक वेळी काम करताना सुद्धा आपण नामस्मरण हे करत राहा. आणि असं नाही की हे एकवीस दिवस एकवीस दिवस करून बघा, चाळीस दिवस कोणतीही सेवा करून बघा, खरंच ते आपल्या अंगवळणी पडतं. प्रत्येक काम करताना आपण खरंच जेव्हा नामस्मरण करतो किंवा अखंड जेव्हा आपण नामस्मरण करत असतो, प्रत्येक आपल्या कामाच्या ठिकाणी, ऑफिसमध्ये असो किंवा कुठेही असो, स्वयंपाक करताना म्हणा, घरातली साफसफाई करताना म्हणा, ते आपल्या अंगवळणी पडून जातं. आणि ह्या एकवीस ते चाळीस दिवसात जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी, ह्या सेवा करत असतात तेव्हा खरंच त्या आपल्या रोजच्या नित्यक्रम म्हणजे आपलं म्हणतो ना आपण आपल्या रोजच्या आयुष्यातली एक गोष्ट ती आपली असते. त्यामुळे ऑटोमॅटिक आपल्याकडनं त्या गोष्टी घडत राहतात. आणि सगळ्यांना सेवेचं फळ मिळो, सगळ्यांना नामस्मरणाची सवय लागो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि खरंच व्हिडिओमध्ये थोडी देखील माहिती तुम्हाला मोटिवेशनल वाटली असेल किंवा खरंच काहीतरी उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये shree Swami samarth लिहायला विसरू नका. अवधूत चिंतन shree Swami samarth. झालेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते आणि पुन्हा भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन ब्लॉग सोबत, नवीन माहिती सोबत. shree Swami samarth.